सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
राज्याचे गृहमंत्री Devendra fadnavis यांनी राज्यात 14,294 पदाची भरती करण्याचा निर्णय घेतल्याने या भरतीमुळे बेरोजगारांना रोजगार मिळणार असून राज्यातील कायदा सुव्यवस्था अधिक सक्षम होण्यास मदत होणार आहे. तसेच पोलीस भरतीमुळे गृहमंत्री Devendra fadnavis यांनी अनेक पावले उचलली आहे. यावर्षी महायुती सरकारने राज्यात 14,294 MeghaBharti करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पातळी युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले. त्यामुळे अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळाला असल्याने police भरती करणाऱ्या युवकांनी राज्य सरकारचे तसेच गृहमंत्री Devendra fadnavis यांचे आभार मानले आहे.
मी ऋतुजा संजयकुमार शाहीर, मी बीड जिल्ह्यातून आलेली आहे आणि आम्ही इथं सगळेजण प्रॅक्टिस करतो पोलीस भरतीची. जे महायुती सरकार आणि गृहमंत्री Devendra fadnavis यांनी जे 14,200 पदांचा GR काढला आहे, त्यामुळे आमच्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांना, कुटुंबियांना दिलासा मिळाला आहे की आम्हाला काहीतरी रोजगाराची एक संधी उपलब्ध होईल. आम्हाला असं वाटतं आहे की सरकारचे म्हणजे असं कौतुक करतो आहे की शब्दात कळत नाही आहे काय करावं, कारण की प्रत्येक वेळेसच सिलेक्शन होईन असं नसतं ना, की दरवेळेस सरकार अशी काढते, म्हणजे भरती काढते, त्याच्यामुळे प्रत्येकजण भरती होते, त्यामुळे राज्याची सेवा करण्याची संधीही मिळते, अनेकांना कुटुंबाचा उदरनिर्वाह यातूनच होतो. त्यामुळे महायुती सरकारचे आणि देवेंद्रजी फडणवीस यांचे आभार मानते मी.
माझं नाव नितीन ताळीकोटे, मी संभाजीनगरमधून आहे आणि उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी आणि गृहराज्यमंत्री Devendra fadnavis यांनी जी भरती घेतली पोलीस भरती, त्याच्यामुळं त्यांचे आभार. चांगले झालं की पोलीस भरती लवकर पार पडली आणि लवकरात लवकर ते जॉईनिंग लेटर देऊनसुद्धा प्रशिक्षणासाठी पोरांना पाठवणार आहेत, पोलीस झालेल्या उमेदवारांना. चांगली गोष्ट झाली ही की काही अडचणी होत्या पोरांच्या, त्या दूर होतील भरपूर. घरातले करते पोरं होते, लवकर जॉबला लागले, त्याच्यामुळं 14,294 पदाची जी भरती झाली त्याच्यातून भरपूर मुलांना रोजगार मिळाला आणि करते मुलं जे आहेत हे घरातले एक चांगलं कुटुंब, सुसज्ज कुटुंब तयार होईल आता त्यांच्याच घरातलं, कारण की रोजगार नव्हता या कुटुंबाला, ते मिळून जाईन आता.